भारत दौऱ्यावर आलेले जर्मनीचे परराष्ट्रमंत्री जोहान्न वाडेफूल यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. चैतन्यमय लोकशाही आणि प्रगतिशील अर्थव्यवस्था म्हणून दोन्ही देश परस्पर सहकार्याकडे सकारात्मक दृष्टीनं पाहत आहेत. व्यापार, तंत्रज्ञान, नवोन्मेष, शाश्वतता, उत्पादन आदी क्षेत्रांमध्ये परस्परांना हितकारक सहकार्य वाढवत एका बहुध्रुवीय शांत जगाची निर्मिती करण्यावर दोन्ही देशांचा भर आहे, असं पंतप्रधानांनी वाडेफूल यांच्या भेटीनंतर म्हटलं आहे. या भेटीबद्दल वाडेफूल यांनीही समाधान व्यक्त केलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा केली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत भारत जर्मनी यांच्यातले व्यापारी आणि राजनैतिक संबंध अधिक दृढ करण्याची कटिबद्धता व्यक्त केली. भारत आणि जर्मनी यांच्यातला व्यापार गेल्या वर्षी पन्नास अब्ज युरो इतका होता. हा येत्या काळात दुपटीनं वाढेल असा विश्वास दोनही नेत्यांनी यावेळी व्यक्त केला. जागतिक राजकारणात भारताची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं वाडेफूल यावेळी म्हणाले. दहशतवादाविरोधातल्या भारताच्या लढाईत जर्मनी खंबीरपणे भारताच्या पाठीशी उभा आहे, अशी ग्वाही वाडेफूल यांनी दिली. जीएसटी परिषदेची.